बीजेपीच्या विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागतं.
हो, हे दुर्दैव आहे की हे अतिशय असंवेदनशील सरकार आहे. त्यावेळेस पुण्याला आंदोलन सुरू झालं, मीही स्वतः गेले होते. त्यानंतर रोहित पवार ते फक्त जाऊन नाही आले, त्या दिवशी त्या मुलांबरोबर दिवसभर राहिले. म्हणजे मी सकाळी जेव्हा रोहितला फोन केला तो फुटपाथवर झोपला होता पुण्यामध्ये. पण त्या मुलांसाठी जे कष्ट करून हे जे शेतकऱ्यांची मुलं मेरिटवर स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी करू पाहता, अशा मुलांवर अन्याय करायचं पाप हे असंवेदनशील सरकार सातत्याने करतंय. मग शेतकरी असतील, मुलं असतील, महिला असतील, या सगळ्यांमध्ये अतिशय असंवेदनशील. हे खरंच खुर्चीवर प्रेम करणारं सरकार आहे आणि त्यांना फक्त आता त्यांना बोलायला काहीही राहिलं नाही. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, युपीएस सगळंच. त्याच्यामुळे एक काहीतरी ते लाडकी बहीण योजना घेऊन दोनशे कोटी रुपये खर्च करून वणवण फिरतंय सरकार. कारण तुम्ही विचार करा, लाडकी बहीण योजना सोडून त्यांच्याकडे दुसरं काहीच नाही सांगायला. दोन वर्ष आहेत ना सत्ता, पण मग महागाई वाढली आहे का? वाढली आहे. बेरोजगारी वाढली आहे का? वाढली आहे. भ्रष्टाचार हा सरकार आल्यापासून वाढलाच आहे, हा आरोप आहे माझा या सरकारवर. आता तुम्ही बघताय महिलांवरचे किती अत्याचार वाढले आहेत. आज किती आठ दिवसातच किती उघडकीस आले. मग या आपणच ठरवायचं ना, आपण नागरिक आहोत. आणि या महिलांच्या वेदना आपण ऐकल्या आहेत की दीड हजार रुपये नको, आम्ही सरकारला दोन हजार रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा.